आहे. सुमित, एकूणच नेमकी काय रणनीती आखण्यात आलेली आहे त्याविषयीचेही हे अपडेट तुम्ही दिलेले आहेत, पण याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे संजय राऊत जे ठाकरेंच्या अगदी जवळचे आणि या दोन्ही भावांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत होते, ते आज काही दिवसांपासून हे विश्रांती घेत आहेत. आजारपणामुळे संजय राऊतांना विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. संजय राऊत उद्धव ठाकरेंचे विश्वासू सहकारी आहेत आणि जेव्हा मविआचा उदय झाला होता किंवा ठाकरे बंधू एकत्र येणार यासाठी सुद्धा ते पुढाकार घेताना दिसत आहेत. ठाकरे बंधूंच्या समेटामध्ये राऊतांचा पुढाकार हा नेहमीच पाहायला मिळालेला आहे आणि पण या भेटीमध्ये ते नव्हते आजच्या भेटीमध्ये, कारण त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. राऊतांच्या अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरे हे स्वतः मैदानात उतरले की काय अशी चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी सुमित सावंत यांच्याकडे. सुमित, इनसाइड स्टोरी या भेटीची आपण बघतोय. एक तर मुद्दा आहे विलिनीकरणाचा, दुसरा मुद्दा ठाणे कल्याणचा आहे आणि तिसरं म्हणजे जेव्हा ठाकरेंचे सेनापती संजय राऊत कुठेतरी विश्रांती घेत असताना स्वतः उद्धव ठाकरे मैदानात उतरल्याचं दिसतंय.
बरोबर आहे. विश्वास, अविश्वास आणि गुप्तता हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि म्हणूनच आज जेव्हा संजय राऊत, कारण संजय राऊत आपल्याला ठाऊक आहे, दोन्ही पक्ष एकत्र येणार याची घोषणा करणारे संजय राऊत, दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन एकमेकांचे संदेश एकमेकांपर्यंत पोहोचवणारे संजय राऊत, आणि संजय राऊत आजारी पडल्यानंतर या सातत्यानं घडणाऱ्या भेटी, होणाऱ्या चर्चा या थांबल्या, गुप्ताला कुठेतरी एक थोडासा मंदावल्या सगळ्या चर्चा आणि त्या पुन्हा सुरू करण्यासाठी आज संजय राऊत नाही आहेत. संजय राऊत आजारी आहेत, त्यामुळे ते सध्या उपचार घेत आहेत, विश्रांती घेत आहेत, सामाजिक जीवनापासून आपण दूर असणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं होतं. पण आता संजय राऊत जेव्हा नाही आहेत, सेनापती जेव्हा आता शांत बसलाय किंवा सेनापती सध्या विश्रांती करतोय, तेव्हा राजाला स्वतः मैदानात उतरावं लागलंय. म्हणजेच उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी जावं लागतंय. भेट घेणं किंवा दोन्ही नेते एकमेकांना भेटतायत यामुळे कुठेतरी संजय राऊत नाही आहेत असा काही याची वेगळी अडचण नाही. बरेच नेते आहेत, दोन्ही पक्षांकडे मोठमोठे नेते आहेत किंवा त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भेटीगाठी होत आहेत किंवा प्राथमिक चर्चा झडतायत, पण तसं संजय राऊत नाहीत म्हणून इथे या नेत्यांना भेटावं लागतं एवढंच नाही आहे. तर गुप्तता पाळायची आहे का किंवा इतर नेत्यांबरोबर का मग विश्वास नाही आहे का? कारण इतर नेते पण मेसेज पोहोचवू शकतात किंवा त्या नेत्यांच्या माध्यमातून देखील चर्चा होऊ शकते, पण हे नेते कुठेही बैठकीमध्ये दिसले नाहीत. या नेत्यांना या बैठकीची खबर नव्हती. म्हणजे प्रत्येकाला जेव्हा विचारलं ही बैठक का होते, तुम्ही तिथे का नाही आहात, त्यांच्याकडून हेच सांगितलं जात होतं की आम्हाला या बैठकीसंदर्भात कोणतीही माहिती नाही, अचानक ठरली भेट, कारण नियोजन देखील उद्धव ठाकरेंचं तसं नव्हतं.
बरोबर आहे,
मग आता या सगळ्यामध्ये संजय राऊत जे सातत्यानं मेसेज पोहोचवणारे होते तेच उपस्थित नाहीत, म्हणून उद्धव ठाकरेंना स्वतःच राज ठाकरेंकडे जावं लागलंय का, हा देखील दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आता पुढच्या काही दिवसात राऊत पुन्हा एकदा सक्रिय होतील, पुन्हा माध्यमांसमोर येतील, तसेच ते या भेटीगाठी देखील घेण्यासाठी पुढाकार घेतील.
बरोबर आहे सुमित, बरोबर आहे सुमित. आणि या निमित्तानं आणखी एक महत्त्वाची चर्चा म्हणजे विलिनीकरणासारखा एक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची होती, त्यामुळे स्वतः उद्धव ठाकरे हे त्या ठिकाणी अचानकपणे गेले, गुप्तता पाळली असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. या बातमीचे प्रत्येक अपडेट आपण घेत राहणार आहोत. दरम्यान थांबूयात एका छोट्याशा.